नमस्कार मैत्रिणी, आज करूया हॉटेलसारखं चिकन. त्यासाठी मी येथे दोन दोन टोमॅटो घेतले आहेत, ते मध्यम आकाराचे घेतले आहेत आणि या, या प्रकारे चिरून घेतले आहेत आणि चार कांदे घेतले आहेत, तेही मध्यम आकाराचे घेतले आहेत. ते आपल्याला आता चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. टोमॅटो आणि कांदा दोन्ही आपल्याला या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आणि ते कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता हे यामध्ये कांदा टाकून घेत आहे. तो आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो बारीक केलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. येथे मी कांदा भाजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. आता कांदा चांगला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची आहे. येथे अजून थोडंसं तुम्ही कांदा बारीक केला तरी चालेल. हे बघा, या पद्धतीने झाकून ठेवून त्याला चांगलं मिक्स होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. ही ग्रेव्ही एकदा करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका की आप चिकन कसं होतं ते. हे बघा, या पद्धतीने तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता येथे मी चिकन घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पाचशे ग्रॅम चिकन घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी चार चमचे दही आणि हळद व आलं लसणाची पेस्ट टाकून हे एकसारखं मॅग्नेट करून घेतलं आहे. ते अर्धा अर्धा तासासाठी मॅग्नेट करून घेतलं आहे. आणि येथे येथे मी पातेल्यात दोन चमचे तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दोन तीन लवंगा आणि दालचिनीचा एक तुकडा टाकून घेतला आहे आणि आपण तयार केलेले टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट, टोमॅटो आणि कांदा भाजून घेतलेला टोमॅटो आणि कांदा टाकला आहे आणि त्याच्यामध्ये चिकन टाकून हे चिकन आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता येथे मी गरम पाण्याचा वापर केला आहे. येथे खाण्या चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. हे बघा, या पद्धतीने आपले चिकन चांगले शिजले आहे. असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हॉटेलसारखी चव पाहिजे असेल तर या पद्धतीने तुम्ही चिकन करून बघा. येथे मी थोडंसं काजूचं काजूची काजूची पूड घेतली आहे. एक चमचा काजूची पूड घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट करून घेतली आहे. तसेच मी इथे सुंठ पावडरही घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे याचीही पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती आपल्याला त्या कांद्या टोमॅटोच्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही कोणतीही मिरची पूड घेऊन त्याचीही पेस्ट करून या मिश्रणामध्ये टाकून घ्या.
आणि तेल सुटेपर्यंत परता आणि त्याच्यामध्ये आपलं चिकन टाकून घ्या. येथे आपले चिकन सुक्का हॉटेल टाईप तयार झालं आहे. Thank you. एकदा करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. येथे मी चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि हे बघा आपले चिकन सुक्का तयार झाला आहे. Thank you.